नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 2% DA एकूण 55% दराने कधी मिळणार, काय आहेत मंत्रालयीन हालचाली, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 2% DA व एकूण 55% दराने कधी मिळणार आहे व मंत्रालयातील सध्याच्या हालचाली काय सुरू आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 2% DA एकूण 55% दराने कधी मिळणार, काय आहेत मंत्रालयीन हालचाली. बघा, When will state employees get an additional 2% DA total 55%, what are the ministerial moves? राज्यातील अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव 2% DA वाढ कधी याकडे राज्य कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे. बघा, वाढीव महागाई भत्ता या संदर्भात अपडेट. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेला वाढीव म्हणजे 2% राज्य कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा देखील DA केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे दिनांक 1/1/2025 पासून 55% इतका होणार आहे. बघा, अधिकृत शासन निर्णय कधी? राज्य सरकारकडून दिनांक 1/1/2025 पासूनच राज्य कर्मचारी किंवा निवृत्ती वेतनधारकांच्या DA मध्ये वाढ म्हणजे लागू करण्यात येणार आहे. परंतु अधिकृत शासन निर्णयास मुहूर्त लागत नसल्याने सदर निर्णय लांबणीवर जात आहे. बघा, मंत्रालयीन हालचाली सध्या काय सुरू आहेत? सूत्रानुसार प्राप्त माहितीप्रमाणे या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत महागाई भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय हे निर्गमित केला जाईल, ज्यामुळे माहे जुलै महिन्याच्या वेतन किंवा पेन्शन देयकासोबत वाढीव 2% DA वाढ दिनांक 1/1/2025 पासून DA थकबाकीस रक्कम अदा केली जाईल. बघा, वित्त विभागामार्फत प्रस्ताव मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आले असल्याचे वृत्त समोर येत आहे. मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीनंतरच DA वाढीबाबतचा अधिकृत शासन निर्णय अर्थातच GR हे निर्गमित त्या ठिकाणी केला जाईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 2% DA आणि एकूण 55% दराने कधी मिळणार आहे व मंत्रालयातील नेमकी हालचाली काय आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.